दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयानं नशामुक्त नवी मुंबई अभियानांतर्गत 26 सप्टेंबरपर्यंत 79 गुन्ह्यातून 11 कोटी 61 लाख रुपयांचे ड्रग्ज नष्ट केलेत. पुढील टप्प्यातील कारवाई 35 गुन्ह्यातून जप्त 286 कोटी 48 लाख रुपयांचे ड्रग्ज शासन मान्य ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे आणि पोलीस उच्चाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आले. सन 2023, 2024 आणि 2025 मध्ये 2854 आरोपींना अटक झाली. त्यात 109 आफ्रिकन नागरिकांचाही समावेश असून त्यांच्याकडून 40 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले होते. अवैधरित्या राहणाऱ्या 2034 आफ्रिकन नागरिकांना भारतातून हद्दपार केलं गेलं. त्यापैकी 989 ब्लॅकलिस्टेड करण्यात आलेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या पुढाकारातून 8 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या अभियानाची सुरुवात झाली. या अंतर्गत शाळा, कॉलेज, सोसायटीत बॅनर्स आणि होर्डिंग्सद्वारे जनजागृती केली जाते. नागरिकांसाठी 8828112112 ही हेल्पलाईन नंबर सुरू असून माहिती देणाऱ्यांची ओळखही पूर्णपणे गोपनीय ठेवली जाते. या कारवाईमुळे नवी मुंबईत अंमली पदार्थ तस्करीवर जबरदस्त प्रहार झाला असून शहर नशामुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, त्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग जी काही आहे, तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रगच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रगचं डिस्पोजल होत आहे. या ठिकाणी जे प्रामुख्याने गांजा आहे, MD आहे, हेरोईन आहे, कोकेन आहे आणि इतर जे सिंथेटिक जे ड्रग्ज आहेत, त्यांचा याच्यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की गेल्या वर्षी आपण नशामुक्त नवी मुंबई नावाचा उपक्रम आपण चालू केला होता आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी तरुण पिढी आहे त्यांना या ड्रगच्या मेनसपासून मुक्त करायचं आणि समाज व्यवस्था आणि सामाजिक आरोग्य हे अधिक सुदृढ करायचं, याच्या दृष्टीने आपण पावलं उचललेली आहेत. याचा आता पुढचं पाऊल म्हणून नशामुक्त नवी मुंबई 2.0 या उपक्रमाकडे आपण यावर्षी जात आहोत आणि या माध्यमातून पुढच्या टप्प्याचं आपण कार्य या स्वरूपाने करत आहोत. आपण खूप शाळा आणि कॉलेजेसमध्ये या संदर्भाने सजगता आणलेली आहे. वेगवेगळे आपण व्हॉट्सअप चॅनल जे आपलं नवी मुंबई पोलीस आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यामध्ये समाज जागरूकता ही आणलेली आहे. जे काही ड्रग पेडलर्स आहेत, कन्झम्पशन करणारे जे काही लोक आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे फॉरवर्ड आणि बॅकवर्ड असे लिंकेजेस आहेत की जे आपल्या भागात ड्रग्ज आणतायत, त्यांच्या संदर्भाने सुद्धा आपण कठोर कारवाई करतोय. यावर्षी आपण पहिल्यांदाच नवी मुंबईच्या इतिहासामध्ये एका केसमध्ये आपण MCOC सारख्या कडक कायद्याची सुद्धा आपण अंमलबजावणी केलेली आहे आणि काही जे त्यात बसणारे जे काही सवयीचे गुन्हेगार आहेत त्यांच्या विरुद्ध आपण पीट NDPS अशी एक स्थानबद्ध त्यांना करण्याची आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई सुद्धा करण्याचं योजलेलं आहे. त्याच्याबद्दलचं काम चालू आहे. सर्व नागरिकांच्या आणि पत्रकार बंधूंच्या सहकार्याने मला विश्वास आहे की नवी मुंबईतलं वातावरण हे आपण अधिक चांगलं ठेवू शकू आणि तरुण पिढी जी काही आहे ती या मेनसपासून आपण जास्तीत जास्त दूर ठेवू आणि हे जागतिक चॅलेंज जे काही आहे ड्रग्सचं त्याचा यशस्वीपणे आपण शासनाच्या माध्यमातून मुकाबला करू शकतो.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.